नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे कारागृह विभाग महाराष्ट्र शासनाची दोन हजार तेवीससाठीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकूण दोनशे पंचावन्न पदासाठीची लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक निम्नश्रेणी तसेच तांत्रिक पदासाठी गट क संवर्गासाठीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकूण छत्तीस जिल्ह्याच्या केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड एक्झाम याच्यासाठी घेतली जाणार आहे. तर ही जी जाहिरात आहे तर ती अशा प्रकारची आहे. कुठले कुठले पद आहेत आणि त्याच्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता देण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, लिपिकसाठी एकशे पंचवीस पदे आहेत, वेतन श्रेणी देण्यात आलेले आहे आणि त्याच्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता देण्यात आलेली आहे. तर लिपिक या पदासाठी तुम्हाला कोणत्याही विद्यापीठाची तुम्हाला पदवी झालेली असणं आवश्यक आहे. वरिष्ठ लिपिकसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी झालेली असणं आवश्यक आहे. लघुलेखक निम्न श्रेणीसाठी एस एस सी किंवा समतुल्य परीक्षा उत्तीर्ण तसेच शॉर्ट हँड उत्तीर्ण, स्पीड शंभर प्रतिशब्द मिनिट व टाईपरायटिंग उत्तीर्ण, मराठी आणि इंग्रजी फोर्टी शब्द प्रति मिनिट असं असणं आवश्यक आहे. त्यानंतर मिश्रक या पदासाठीची जागा आहे तर त्याच्यासाठीची वेतन श्रेणी परि आणि शैक्षणिक अर्हता देण्यात आलेली आहे. तर तुम्ही ज्या पदासाठी अर्ज करणार, तांत्रिक करणार आहात की जे लिपिक टंकलेखक आहे, लिपिक आहे, वरिष्ठ लिपिक आहे, या पदासाठी जर अर्ज करणार असाल तर त्याच्यानुसार त्याची शैक्षणिक अर्हता जी आहे तर ती पाहणं आवश्यक आहे. प्रत्येक पदासाठीची शैक्षणिक अर्हता त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे, तसेच वेतन श्रेणी पण देण्यात आलेली आहे. तर ही संपूर्ण कारागृह विभागाची जी जाहिरात आहे ती दोन हजार चोवीससाठी प्रसिद्ध झालेली आहे. एक जानेवारीला ही संपूर्ण जाहिरात जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलला याची पी डी एफ अपलो उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण याची लिंक देऊन टाकेल, तुम्ही तिथून याच्यासाठी अर्ज करू शकता. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी लागणारी मग संपूर्ण डिटेल डॉक्युमेंट वगैरे काय आहे तर मग तुम्हाला हे संपूर्ण डिटेल पदसंख्या व आरक्षणासंदर्भातल्या तरतुदी काय आहेत, मग खेळाडू असाल, दिव्यांग असाल, अनाथ असाल, त्यानंतर माजी सैनिक याच्यासाठीचं जे आरक्षण आहे, महिला आरक्षण आहे, हे संपूर्ण डिटेलमध्ये याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. ज्या इच्छुक उमेदवारांना अर्ज करायचे तर त्यांच्यासाठी हे संपूर्ण डिटेलमध्ये आहे. तुम्ही कुठल्या कॅटेगरीमधून सामाजिक समांतर आरक्षणामधून फॉर्म भरणार आहात का, त्याच्यानुसार याची विभागणी करून देण्यात आलेली आहे. हे संपूर्ण जाहिरातीमध्ये देण्यात आलेले. भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, पदवीधर अंशकालीन असाल, पदाच्या निवडीसाठी कार्यपद्धती, आवश्यक कागदपत्रे तसेच अटी व शर्ती काय आहे तर त्याच्या संदर्भातले डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. ते तुम्ही व्यवस्थित वाचायचे. ज्यांना इच्छुक उमेदवार आहे तर त्यांनी इथं अर्ज करायचे, त्यांनी हे संपूर्ण डिटेलमध्ये वाचायचे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता जी आहे तर ती तुम्हाला वाचायची आहे. शैक्षणिक अर्हतेमध्ये तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये वाचायचे. तुम्ही जर त्या शैक्षणिक अर्हतेमध्ये बसाल असाल तरच तुम्हाला इथं अर्ज करता येणार आहे. याच्यासाठी वयोमर्यादा जी आहे तर ती खुल्या प्रवर्गासाठी जी आहे ते अठरा ते अडोतीस आहे. मागास उमेदवार असाल तर अठरा ते त्रेचाळीस आहे. त्यानंतर पदवीधर अंशकालीन असाल तर अठरा ते पंचावन्न आहे. त्यानंतर माजी सैनिकासाठी पण अठरा ते पंचेचाळीस वर्ष वयापर्यंत, खेळाडू असेल तर अठरा ते त्रेचाळीस आहे. दिव्यांग असाल तर अठरा ते चाळीस आहे. आणि किमान दिव्यांगाचे प्रमाणपत्र चाळीस टक्के तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जर दिव्यांगामधून फॉर्म भरायचा असेल तर. प्रकल्पग्रस्तमधून असाल तर अठरा ते पंचेचाळीस वर्ष वयापर्यंत फॉर्म भरता येतो. त्यानंतर याच्यासाठी लिपिक पदासाठीचे जे परीक्षेचे स्वरूप जे आहे तर ते अशा प्रकारचे असणार आहे. मराठीचे पंचवीस प्रश्न, इंग्रजीचे पंचवीस, सामान्यांचे पंचवीस आणि अंकगणित बुद्धिमत्ताचे पंचवीस असे प्रश्न असणार आहेत. तर शंभर प्रश्न दोनशे गुणासाठीची ही परीक्षा असेल. त्यानंतर परीक्षेचा कालावधी जो आहे तो दोन तासाचा असेल, एकशे वीस मिनिटाचा हा कालावधी असेल. मग तुम्ही बघायचं आहे, हे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. ऑनलाईन परीक्षेचा कालावधी जे आहे तर तो देण्यात आलेला आहे. व्यवसाय चाचणीचा कालावधी, प-, परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे ते देण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला हे संपूर्ण डिटेलमध्ये वाचायचं असेल तर पी डी एफमधून तुम्ही वाचू शकता. हे संपूर्ण कुठले कुठले डॉक्युमेंट तुम्हाला अर्ज करताना लागणार आहेत आणि हे जी परीक्षा आहे तर ती टी सी एस मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीने याच्यासाठी एक्झाम असेल टी सी एस मार्फत. मग ही संपूर्ण जाहिरात जर तुम्हाला वाचायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा आणि तिथून हे पी डी एफ वाचा. या अर्ज करण्यासाठीचे परीक्षा शुल्क जे आहे तर ते एक हजार रुपये आहे. मागास असाल, आर्थिक दुर्बल घटकमधून असाल तर नऊशे रुपये परीक्षा शुल्क आहे. तुम्हाला हे डिटेलमध्ये वाचून घ्यायचं आहे. अर्ज करायची शेवटची तारीख एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस असणार आहे. तर ही जाहिरात तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. सामाजिक समांतर आरक्षणानुसार त्या जागांची विभागणी जी आहे तर ते मी तुम्हाला आता दाखवते. त्यामध्ये तुम्हाला अर्ज करण्याचे स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन याच्यामध्ये देण्यात आले आहेत. तुम्ही त्या स्टेप बाय स्टेप फॉर्म भरू शकता. अर्ज करताना कुठल्याही प्रकारची अडचण वाटल्यास तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तुमच्या शंकेचं नक्कीच निरासन केलं जाईल. परंतु सामाजिक समांतर आरक्षणानुसार त्यांची विभागणी जी आहे पदांची तर ती अशा प्रकारची आहे. मग तुम्हाला बघायचं आहे, सर्वसाधारण आहे, महिला आहे, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, अंशकालीन पदवीधर आहे, अनाथ मुलांसाठीचं, दिव्यांगासाठीचं आरक्षण जे आहे तर ते आरक्षित पदे आहे. तर मग ते प्रत्येक पदानुसार त्याची सामाजिक समांतर आरक्षणानुसार जागांची विभागणी आहे. तर तुम्ही याच्यामधून अर्ज करण्यासाठी इच्छुक असाल तर तुम्हाला ते व्यवस्थित वाचायचं आहे. त्याची शैक्षणिक पात्रता पाहायची आहे, वयोमर्यादा पाहायची आहे तुमच्या कॅटेगरीसाठीची आणि नंतरच तुम्हाला इथं अर्ज करायचा आहे. तर ही होती कारागृह विभाग महाराष्ट्र शासन यांची दोन हजार तेवीससाठीची भरती प्रक्रियेची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. एकूण पदे आहेत तर दोनशे पंचावन्न. त्याच्यासाठीची ही संपूर्ण डिटेल माहिती पूर्ण व्हिडिओ मी घेऊन आले होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर याच्यामध्ये अर्ज करणार असाल तर नक्की अर्ज करा, शैक्षणिक अर्हता पाहूनच अर्ज करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा व अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thank you.